यानंतर बातमी पाहूया पावसासंदर्भातील. नागपूरमध्ये शनिवारी दुपारी जोरदार वादळी वारा सुटला आणि त्याच्यासोबत मुसळधार पाऊस झाला, तर काही भागांमध्ये गारपीटही झाली आहे. ढगांच्या गडगडाटासोबत आलेल्या या पावसामुळे उकाड्यानं त्रस्त झालेल्या नागपूरकरांना थोडासा दिलासा मिळाला, पण दुसरीकडे काही झाडं पडली असून पुरवठा खंडित झालाय. एकंदर याचा प्रभाव म्हणून रस्त्यावरची वाहतूक ही विस्कळीत झाली आहे. पहा गारपिटीची दृश्य आपण पाहतोय. नागपूर शहराच्या काटोल, कलमेश्वर आणि ग्रामीण भागात गारपीट झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली आहे. शेतातलं उभं पीक या गारांच्या माऱ्यानं खराब होण्याची भीती शेतकऱ्यांना सतवते. हवामान विभागानं पुढील चोवीस तास विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा दिलाय. पहा, विशेषतः पूर्व विदर्भात अजून गारपीट होण्याची शक्यता आहे असंही सांगितलंय. गेल्या काही दिवसांपासून राज्यात उन्हाच्या झळा त्रासदायक ठरत होत्या, पण आता पुढील काही दिवस मान्सून पूर्व पावसाला पोषक वातावरण असल्यानं उन्हाचा पारा काहीसा कमी होणार आहे. तुमच्या भागात पाऊस झाला का? गारपीटमुळे काही नुकसान झालं का? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव नक्की लिहा. शेतकऱ्यांचं एकमेकांशी बोलणं आणि माहिती शेअर करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हो, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.